नमस्कार, नमस्कार, नमस्कार. हा मित्रांनो, एक नवीन महाकरंडक येते येऊ घातली आहे. आजचा पहिला दिवस म्हणजेच मुख्यमंत्री महाकरंडक 2025. हा मित्रांनो, आमदार संदीप जोशी यांच्या संकल्पनेतून निघालेलं हे जे महाकरंडक आहे ते म्हणजे मुख्यमंत्री महाकरंडक. आजचा पहिला दिवस जवळजवळ 21 एकांकिका या नाट्य महोत्सवात, या एकांकिका महोत्सवात आपल्याला सादर होणार आहे, या स्पर्धेत सादर होणार आहे. आपण बघत आहात इथे हे जे मोठ्या ट्रॉफीज आहे या मिळणार आहे आणि करंडकाचं पारितोषिकही जे आहे ते एक मोठं अमाऊंट आहे. अशी ही स्पर्धा पहिल्यांदा येऊ घातली आहे ती म्हणजे आपल्या नागपूरमध्ये आपले आमदार जे आहे, नागपूरचे आमदार संदीप जोशी यांच्या संकल्पनेतून निघालेला महाकरंडक म्हणजे मुख्यमंत्री महाकरंडक स्पर्धा 2025. तर जाणून घेऊया आजच्या या नाटकाविषयी आणि हे जे नाटकं आहे, ही स्पर्धा जी आहे ही कशी काय आयोजकांनी आयोजन केली आहे त्याबद्दलही जाणून घेऊया आणि भेटूया.
देवानाम् इदमावनन्ति मुनयः कान्तं क्रतुं चाक्षुषं रुद्रेणे तव मां कृतं व्यतिकरे स्वाङ्गे विभक्तं द्विधा त्रैगुण्योद्भवमत्र लोकचरितं नानारसं दृश्यते नाट्यं भिन्नरुचैर्जनस्य बहुधा अपि एकं समाराधनम्. एकंदरीतच 23 ते 27 नोव्हेंबर अशी ही मुख्यमंत्री महाकरंडक ही स्पर्धा या सभागृहात आयोजित करण्यात येणार आहे. एकूण 21 एकांकिका या स्पर्धेमध्ये आपल्यासमोर सादर करण्यात येतील, ज्यात आज 23 नोव्हेंबरला पहिली एकांकिका आपल्यासमोर होणार आहे, रिसर्च अँड ॲनालिसिस, आणि त्यानंतर दुसरी एकांकिका अर्बन आपल्यासमोर सादर करण्यात येईल.
तो त्यांनी मैदानांवरती नेला आणि मग ती संकल्पना नागपुरात अक्षरशः गाजली. तिथनं सुरुवात हवी, कारण कलाकार हा आपल्या कलेकरता ती उभी करताना पैशाचा विचार करतच नाही. पहिले माझी कलाकृती कशी उत्तम होईल, मग त्याला कितीही का पैसा लागेना, हा प्रत्येक कलाकारामधला तो एक काय म्हणू आपण तो गुण असतो किंवा माझी कला पहिले महत्वाची, अर्थार्जन होईल की नाही हा नंतरचा भाग आहे. त्यामुळे हे सगळं करत असताना ती जाण ठेवून इथे पहिलं बक्षीस 1.5 लाखाचं संदीपजी जोशी यांनी ठेवलं, दुसरं 1 लाखाचं आणि तिसरं 50, 75. आणि या व्यतिरिक्त वैयक्तिक बक्षिसं सुद्धा भरघोस अशी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आणि मग ही राज्यस्तरीय असल्या कारणाने मुंबई, औरंगाबाद, अहमदनगर, सोलापूर, बुलढाणा, अमरावती, नागपूर अशा विविध ठिकाणाहून इथे एकांकिका होत आहेत आणि या सवाई एकांकिका आहेत. आता इथे सगळे स्पर्धक असल्यामुळे त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही की ज्या गेल्या 3 वर्षात ज्या एकांकिकांना पहिला आणि दुसरा नंबर मिळालेला आहे त्याच एकांकिका या स्पर्धेकरता पात्र असणार होत्या. त्यामुळे हे सांगणं खूप गरजेचं होतं की संदीपजींचा जो त्यांनी ज्या पोटतिडकीने हे सगळं ठरवलं आणि मग सगळे नागपुरातले नाट्यप्रेमी आणि आता त्यांचं अतिशय उत्साह आहे नागपुरात सुद्धा या स्पर्धेमुळे.
थांबला तर उपयोग असणार नाही. दुसरं माझं असं सजेशन असेल की पुढच्या वर्षीपासून फिरतं चषक ठेवा.
म्हणजे जेणेकरून ते परत दुसऱ्या वर्षी दुसऱ्या संघाला मिळत राहील आणि ही प्रक्रिया कंटिन्यू चालत असायला पाहिजे. कारण एकांकिका म्हणजे हा कलावंतासाठी प्लॅटफॉर्म आहे. आम्ही देखील एकांकिकेतूनच पुढे आलेलो आहे. इथे नवनवीन प्रयोग करायला वाव असतो, नवनवीन विषय आपण हाताळू शकतो, वेगवेगळ्या पद्धतीने आपण इथे प्रयोग करू शकतो. म्हणूनच नाटकाच्या प्रत्येक शोला प्रयोग असं म्हटलं जातं, that is experiment. तर तो करण्याची इथे जास्त मुभा असते. त्यानंतर राज्य नाट्य स्पर्धा, कामगार नाट्य स्पर्धा आणि मग हळूहळू कलावंत कमर्शियलकडे वळतो, व्यावसायिककडे वळतो आणि ते गरजेचं देखील आहे. कारण कलावंत जर आपलं आयुष्य कलेसाठी वेचतो तर त्याला कुठेतरी चार पैसे नाही मिळाले तर मग तो जगू शकत नाही. प्रत्येक कलावंताची ही एक परिस्थितीच म्हणा की प्रत्येक घरचे आई वडील नेहमीच ओरडत असतात, काय नाटकात जातो, काय नाटुकल्या, काय नाटकं करतो. पण ती कला जी असते, ज्याला आपण वैदर्भीय शब्दात आम्ही खाच असं म्हणतो, ती खाच काही मिटत नाही कलावंतांची आणि म्हणून आपण सातत्याने ते करत असतो, करायला पाहिजे. आजच्या या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून स्पर्धक आलेले आहे. मला असं वाटतं ही कोठीवान किंवा डावरे एकांकिकेनंतरची पहिली स्पर्धा असेल की ज्याच्या संपूर्ण महाराष्ट्राची एकांकिका आज इथे सादर होणार आहे. आज म्हणजे आजपासून 5 दिवस. तर समस्त स्पर्धकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. उत्तम करा. त्यातल्या त्यात कर्मधर्म संयोगाने आणि आयोजकांच्या मेहनतीमुळे तुम्हा स्पर्धकांना तीनही परीक्षा उत्तम लाभलेल्या आहेत याची मी ग्वाही देतो. एक तर स्वतः अशोकजी, शकुंतलाताई आणि आमचे सतीशजी हे स्वतः अभ्यासक आहे, अभिनेते आहे, अभिनेत्री आहे, यांनी बरीच वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यामुळे यांनी जो निकाल लावणार आहे तो उत्तमच लागणार आहे. आणि प्रत्येक स्पर्धकाला मी सांगेल की निश्चित आपल्याला क्रमांक नाही मिळाला तर नाराज होतो. मीही व्हायचो, पण तुम्ही होऊ नका. अपयश ही यशाची पायरी असते. आज फक्त एवढं असं वाटतं की इतका मुख्यमंत्री महाकरंडक आहे, इतके मोठे बक्षिसं ठेवलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या एकांकिका इथे सादर होणार आहे, पण काय कुणास ठाऊक स्पर्धकांची कमी वाटते. शक्य आहे संध्याकाळनंतर प्रेक्षक वाढेल, नाहीतर ही जागा कमी पडत असते सायंटिफिक. एनिवेज, सगळ्या स्पर्धकांना परत एकदा शुभेच्छा देतो, आयोजकांचे आभार मानतो की नागपूरमध्ये मुख्यमंत्री महाकरंडक केलं, संदीपजी जोशी यांचे आभार मानतो आणि परत एकदा विनंती करतो, मुख्यमंत्री महाकरंडक हे प्रत्येक वर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात व्हायलाच पाहिजे, कारण हाच खरा नाटकाचा एक सीझन असतो. थंडी असली की नाटकाला मजा येते आणि वेळही असतो.